डिसेंबर महिन्यापासून सुरू झालेल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड व संतोष देशमुख हत्या प्रकरणातील इतर आरोपींची एक ना अनेक प्रकारची माहिती समोर येत आहे. वाल्मिक कराडची तर सगळी कुंडलीच आपल्या समोर आली आहे. तर सध्या हे प्रकरण दाबण्यासाठी बीडमधील राजकीय नेत्यांच्या कार्यकर्त्यांचे कितीतरी व्हिडिओ समोर येत आहेत, ज्यातून बीडचा जंगलराज दाखवला जातोय. पण आज या सगळ्या क्रूर निर्दयी आरोपींना बाजूला सारून संतोष देशमुख कसे होते ते जाणून घेऊयात. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. आवादा कंपनीला खंडणी मागितली गेली, खंडणी दिली नाही तर कंपनी बंद पाडू अशी धमकी देण्यात आली. तेव्हा वाईट प्रवृत्तींविरुद्ध आवाज उठवत संतोष देशमुखांनी त्यांना अडवलं आणि चुकीला चूक म्हणणं आणि समाजाची पर्वा करणं हाच जणू काही त्यांचा गुन्हा झाला. त्यांना याचमुळे अमानुषपणे मारण्यात आलं. मग सुरू झाला एक लढा संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी, ज्यात आतापर्यंत आपण आरोपींचा क्रूरपणा पाहिला, पण आज या आरोपींना बाजूला सारून संतोष देशमुख कसे होते ते पाहूयात. मागील काही काळात संतोष देशमुखांचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत, ज्यातून आपल्याला संतोष देशमुख कसे होते ते पाहायला मिळतंय. या व्हिडिओजमधून आपल्याला संतोष देशमुख किती जमिनीशी जोडले गेलेले होते, गावकऱ्यांसाठी किती काम करायचे या सगळ्याचं दर्शन घडतं. संतोष देशमुख यांचा ग्रामस्थांसोबतचा संवाद साधतानाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर फिरतोय, ज्यात ग्रामस्थांसोबत संवाद साधताना त्यांना काहीतरी समजावताना ते दिसत आहेत. संतोष देशमुखांच्या या व्हिडिओमधून त्यांचे व ग्रामस्थांमधील नाते पाहायला मिळतंय. संतोष देशमुखांचे विचार किती नितळ व समाज बांधिलकीचे होते हे एका व्हिडिओमधून आपल्याला पाहायला मिळते. राजकारण कमी आणि समाजकारण जास्त हा मंत्र मनात ठेवून ते राजकारणात उतरले. स्वतःच्या गावातील लोकांसोबतच इतर गावातील लोकांना दारूच्या विळख्यातून सोडवण्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले होते. देशमुख कुटुंबीय गेल्या 3 महिन्यांपासून संतोष देशमुखांना न्याय मिळावा यासाठी लढत आहेत. आपल्या वडिलांसाठी न्याय मागणारी वैभवी, आपल्या भावासाठी खंबीरपणे लढणारे dhananjay deshmukh आपण पाहतोय. कुटुंबातील प्रत्येक जण संतोष देशमुख यांच्यासाठी लढतोय, ज्यातून या कुटुंबियांमध्ये किती दृढ संबंध होते हे आपण पाहतोय. मात्र मागील 3 महिन्यांपासून प्रत्येक कुटुंबियाच्या डोळ्यात आपण फक्त पाणीच पाहत आलोय. पण या देशमुख कुटुंबियांचे काही हसरे चेहरे आपल्याला पाहायला मिळाले ते त्यांच्या काही जुन्या फोटोजमधून, जे सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. या व्हिडिओ सोबत संतोष देशमुखांचे बरेच व्हिडिओज आणि फोटोज व्हायरल झाले आहेत, ज्यातून जमिनीशी जोडलेले व समाजाच्या सेवेत गुंतलेले संतोष देशमुख आपल्याला पाहायला मिळतात, जे पाहिल्यानंतर माझे हातपाय मोडा पण मला गावासाठी आणि माझ्या मुलांसाठी जगू द्या हे संतोष देशमुखांचे शेवटचे शब्द आठवतात आणि ते असे का म्हणत असतील हे सुद्धा उमगतं.
संतोष देशमुखांना न्याय मिळावा यासाठी अख्खा गाव अन्नत्याग उपोषणाला बसला होता. देशमुख कुटुंबीय ज्या आर्ततेने संतोष देशमुख यांच्यासाठी न्याय मागत आहेत, त्याच आर्ततेने गावकरी देखील त्यांच्यासाठी न्याय मागत आहेत. कारण संतोष देशमुखांनी जमवलेली लोकांची संपत्ती. संतोष देशमुखांचे हे व्हिडिओज पाहिल्यानंतर, त्यांचे विचार ऐकल्यानंतर आमच्या राजाला न्याय द्या असे मस्साजोगचे गावकरी का म्हणत असतील याची प्रचिती येते. आपल्या कुटुंबासाठी कुटुंब प्रमुखाची भूमिका बजावणारे, मस्साजोग ग्रामस्थांसाठी झटणारे, समाजाची सेवा करणारे आणि महत्वाचं म्हणजे न्यायासाठी लढणारे आणि अन्यायाविरोधात आवाज उठवणारे असे होते संतोष देशमुख. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.